वाशीच्या बोरी गावामध्ये काळभैरवनाथची पालखी सोहळा या ठिकाणी सुरू आहे आणि पूर्ण जे लहान वारकरी आहेत ते पावलं खेळत आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करतायत आणि मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरलं आहे. मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये पालखी सोहळा पार पडतोय, काय प्रतिक्रिया?
आ, कसं भैरवनाथ मंदिराच्या म, जीर्णोद्धारसाठी पालखी सोहळा असा मागच्या वर्षीपासून आयोजित केलेला आहे. तरी सर्व म, भाविक भक्त
तयारी तयारी किती दिवसापासूनची होती?
तयारी आठ दहा दिवसापासून तयारी चालू होती आणि दादासाहेब जाधवाने फोनवर संपर्क साधून सगळी तयारी इकडं आयोजन केली. तरी.
काय दादा, मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पालखी सोहळा पार पडतोय,
बोला, चांगल्या आनंदानं पार पडतो दरवर्षी.
सगळे वारकरी सहकार म्हणजे स- पूर्ण आनंदाचं वातावरण निर्माण झालंय असं दिसतंय.
हो, रामकृष्ण हरी. आनंदाचं वातावरण म्हणजे माऊली ज्यावेळेस आळंदीतून पंढरपूरला प्रस्थान होतं असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. ज ज जवळजवळ दोन वर्ष झालं हा सोहळा सुरू आहे. अतिशय सुंदर आणि अशा पद्धतीनं नामाचा जयघोष होत वारकरी चाललेले आहेत. रामकृष्ण हरी.
बरं दादा, काय वाटतं हे वारकरी आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी लहान वारकरी जे आहे ते पावलं खेळतायत?
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आनंद केशवा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक महिला जे आहे ते या ठिकाणी फुगडी खेळतायत. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, कसं काय फील होतंय, काय आनंदाचं वातावरण, कधीपासूनची तयारी होती?
दोन महिने झालं तयारी आहे आनंदाची. म्हणजे काय आता सगळं इथं विश्वच आणलंय आता जाधवानं, काय जाधव साहेबांना <laughs> पंढरपूर.
सगळं गावामध्ये संप्रदायाचं वातावरण तयार झालंय आनंदाचं.
हम्म, हो, आम्ही तेरखेड्याहून आलो.
आम्ही तेरखेड्याहून आलो. तेरखेड्याहून आलो आम्ही बघायला.
तेरखेड्याहून आले.
हा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणि पालखी सोहळा या ठिकाणी पार पडतोय. अ, शेकडो भाविक जे आहेत ते या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत, फुगडी खेळतायत आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दोडिया, वाशी.